नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सर्वपक्षीय बैठकीत सरकार आणि विरोधक यांच्यातला तिढा सुटला. 16,000 कोटींच्या पुरवणी मागण्यांवर विधानसभेत चर्चा सुरू. संसदेच्या दोन्ही सदनांमध्ये आजही गोंधळाचं वातावरण. गदारोळातच परराष्ट्र मंत्र्यांचं पाक दौरा निवेदन सादर. संसदेच्या कामकाजात होणाऱ्या अडथळ्यांबाबत राष्ट्रपतींकडून चिंता व्यक्त. चर्चेच्या माध्यमातून जनहिताचे निर्णय घेण्याची अपेक्षा. सुरेल स्वरांनी रसिक तृप्त. सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाची सांगता. आणि उत्तर भारतात थंडीची लाट. मनाली धरमशाळा इथं बर्फवृष्टी. आता सविस्तर वृत्त. आज विधानसभा अध्यक्षांच्या दालनात झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत शेतकरी प्रश्नांच्या चर्चेचा तिढा सुटला आणि सदनाचं कामकाज सुरळीत सुरू झालं. 16,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांवर आज विधानसभेत चर्चा सुरू झाली. सकाळच्या सत्रात कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर तारांकित प्रश्न आटोपल्यावर लक्षवेधी बाजूला ठेवून अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी पुरवणी मागण्यांवरच्या चर्चेला प्रारंभ करण्याची सूचना केली. त्यानुसार गृह विभाग, महसूल आणि वनविभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास तसंच मत्स्य व्यवसाय विभाग, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग तसंच नगरविकास विभागाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू झाली. एकूण अर्थसंकल्पाच्या तुलनेत 12.7% एवढ्या निधीची व्याप्ती असलेल्या विषयांवर चर्चा सुरू होत असताना संबंधित खात्यांचे मंत्री सभागृहात उपस्थित नसल्याबद्दल विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी आक्षेप नोंदवला. त्यावेळी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. आम्ही सत्तेत होतो त्यावेळी विरोधक असलेले आणि आता सत्तेत असलेले मंत्री आम्हाला धारेवर धरत होते आणि आता मात्र ते स्वतःच उपस्थित नाहीत हे अयोग्य असल्याचं अजित पवार म्हणाले. त्यावेळी कृषी मंत्री एकनाथ खडसे तातडीनं सभागृहात उपस्थित राहिले आणि त्यानंतर चर्चेला सुरुवात झाली. तारांकित प्रश्नात आज वनक्षेत्रात घुसखोरी करणारी माणसं आणि मानवी वस्तीत घुसखोरी करणारे वन्यप्राणी याविषयीचे अनेक प्रश्न आणि उपप्रश्न सभागृहात उपस्थित झाले. छगन भुजबळ, बाळासाहेब थोरात, राधाकृष्ण विखे पाटील, वर्षा गायकवाड, जयप्रकाश मुंदडा इत्यादी सदस्यांनी हे प्रश्न उपस्थित केले. प्राण्यांची अन्नशृंखला विस्कळीत झाली असल्यानं आणि जंगलात वन्य प्राण्यांना पुरेसं पाणी आणि खाद्य मिळत नसल्यानं ते मानवी वस्तीत येतात आणि शेताचं मोठं नुकसान करतात असा मुद्दा बाळासाहेब थोरात यांनी मांडला.
मराठवाड्यात शेतात हरणांचे कळप धुडगूस घालत आहेत, तसंच वाघांची आंतरराष्ट्रीय तस्करीही होत असल्याचा मुद्दा राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना वनमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले की वाघांची तस्करी किंवा शिकार करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर सरकार नेहमीच कठोर कारवाई करतं. नागपूर इथल्या उमरेड इथं करांडला अभयारण्यात वाघांची शिकार करणारे 17 आरोपी 2.5 वर्षांपासून तुरुंगात आहेत. ते 7 वर्ष तुरुंगातच राहतील, पण यापुढे आता ही शिक्षा 10 वर्षांपर्यंत वाढवण्याचा तसंच 5 लाख रुपये दंड करण्याच्या प्रस्तावावर सरकार विचार करत असल्याचं ते म्हणाले.
आणि अहवाल प्रसिद्ध करते. भारत सरकारच्या अहवालानुसार आपले जे व्याघ्र प्रकल्प आहे त्याला त्यांनी रिमार्क जे दिले आहे ते तुम्ही जे विचारत आहात त्याच्यापेक्षा चांगले रिमार्क दिले. त्यांनी आपल्या ताडोबा, पेंच, मेळघाट हे या शृंखलेनुसार अतिशय उत्तम असे शेरे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या विभागाने दिले आहे. कारण या ठिकाणी आपण जो प्रश्न उपस्थित करतात तो तिथं नाही, तिथं जी काही शृंखला आहे ती शृंखला अतिशय योग्य आहे, अतिशय योग्यच नाही तर पोषक आहे. आणि म्हणूनच मी जसं सांगितलं की एक वाघिणीनी पिल्ले दिल्यानंतर पहिले एक वाचायचा, आज 3 पिल्ले असेल तर तिन्ही मोठे होत आहेत. म्हणून बफर झोनमध्ये वाघांची संख्या 52 झाली. कोअर सेक्टरपेक्षा बफर झोनमध्ये वाघांची संख्या वाढते आहे, याचं कौतुक गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केलं आहे. ताडोबा अंधारी, पेंच, मेळघाट.
वनांचं संरक्षण करणं ही बाब अत्यंत महत्त्वाची असून त्यासाठी तारांकित प्रश्नाची वाट न बघता कुठल्याही सदस्यांनी माझ्याशी संपर्क साधून सूचना कराव्यात, त्याची मी गांभीर्यानं दखल घेईल असंही मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं. आज सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षनेते विखे पाटील यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत तातडीनं जाहीर करण्याची मागणी सभागृहात केली. तथापि विधानसभा अध्यक्षांच्या दालनात सत्ताधारी आणि विरोधी पक्ष नेत्यांची आज जी बैठक झाली त्यात एकमतानं ठरल्यानुसार आधी चर्चा आणि मग निर्णय हेच आम्हाला मान्य असल्याचं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलं. त्याला अनुसरून अध्यक्षांनी तारांकित प्रश्न पुकारले आणि पुढच्या कामकाजाला सुरुवात झाली. राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी विदर्भासंदर्भात केलेल्या वक्तव्याबाबत सरकारच्या वतीनं उद्या निवेदन करावं असे निर्देश सभापतींनी आज विधान परिषदेत दिले. या संदर्भात शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करत अणे यांना पदावरून मुक्त करण्याची मागणी केली. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी सरकारचं निवेदन देण्याची मागणी केली होती. रेशन धान्य वितरित करण्यासाठी राबवल्या जाणाऱ्या द्वारपोच योजनेत अनेक त्रुटी असल्याचं मान्य करून येत्या 6 महिन्यात या योजनेमध्ये लक्षणीय सुधारणा करण्याची ग्वाही अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी आज विधान परिषदेत दिली.
ही योजना सुरळीत करण्यासाठी संगणकीकरण करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासोबतच नद्यांचं प्रदूषण रोखण्यासाठी सरकार पावलं उचलत आहे. या संदर्भात कृती आराखडा तयार करण्यात आल्याची माहिती पर्यावरण राज्यमंत्री प्रवीण पोटे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. गणेशोत्सवात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींवर बंदी आणण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. पाकिस्तानबरोबरच्या सर्वंकष द्विपक्षीय चर्चेमुळे शांतता आणि विकासाचं पर्व सुरू होईल अशी आशा परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी व्यक्त केली आहे. स्वराज यांनी गेल्या आठवड्यात इस्लामाबाद दौरा केला, त्याविषयी राज्यसभेत त्यांनी स्वतःहून निवेदन केलं. मात्र विविध मुद्द्यांवरून विरोधी पक्ष सदस्य हौद्यात उतरून घोषणाबाजी करत होते. या गदारोळातच सुषमा स्वराज यांनी निवेदन वाचून दाखवलं. उभय देशात पुन्हा चर्चा सुरू करण्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यात पॅरिस इथं हवामान विषयक परिषदेच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती त्यांनी दिली. उभय देशातले संबंध वृद्धिंगत होण्यात सर्वात मोठा अडसर ठरलेल्या दहशतवादाच्या मुद्द्याची स्पष्ट आणि थेट दखल घेण्याबाबत जाणीव निर्माण झाल्याचं त्या म्हणाल्या. देशाच्या सुरक्षेला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असून पाकिस्तानसह सर्व शेजारी राष्ट्रांशी सौहार्दपूर्ण संबंध आणि शांततामय वातावरण निर्माण करण्यालाही सरकारचं प्राधान्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सदनाचे माजी सदस्य शेतकरी नेते शरद जोशी यांच्या निधनाबद्दल उपराष्ट्रपती आणि अध्यक्ष हमीद अन्सारी यांनी शोक व्यक्त केला. जोशी यांच्या निधनानं देशानं एक उत्कृष्ट संसदपटू, थोर सामाजिक कार्यकर्ता आणि शेतकरी हक्कांसाठी कार्य करणारा नेता गमावला आहे, अशा शब्दात त्यांनी शोकभावना व्यक्त केल्या. विविध मुद्द्यांवरून सदनात गदारोळ झाल्यानं कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केरळमधल्या उद्याच्या कार्यक्रमात केरळच्या मुख्यमंत्र्यांचा समावेश नसल्याच्या निषेधार्थ काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी आज लोकसभेतून सभात्याग केला. या मुद्द्यासह विविध मुद्द्यांवरून गदारोळ झाल्यानं सदनाच्या कामकाजात वारंवार व्यत्यय आला. दरम्यान केरळमधल्या कार्यक्रमातून मुख्यमंत्री ओमान चंडी यांना वगळण्यामागे पंतप्रधान कार्यालयाची भूमिका नसल्याचं गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी स्पष्ट केलं आहे. गेल्या आठवड्यापासून संसदेत विविध मुद्द्यांवरून सुरू असलेल्या गोंधळाबाबत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी चिंता व्यक्त केली आहे. संसदेचं कामकाज 3D वर आधारित आहे असं राष्ट्रपती म्हणाले. 3D म्हणजे डिबेट म्हणजे चर्चा, डिसेंट म्हणजे मतभेद आणि डिसिजन म्हणजे निर्णय. आपल्याला चौथा डी म्हणजे डिस्रप्शन अर्थात गतिरोध अपेक्षित नाही. त्यामुळे कामकाजात अडथळे येतात आणि वेळ वाया जातो. देशापुढच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे असं ते यावेळी म्हणाले.
जवाहरलाल नेहरू यांच्या 125व्या जयंतीनिमित्त कोलकाता इथे आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. डायोसिस ऑफ कोलकाताला 200 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित कार्यक्रमातही राष्ट्रपतींनी भाग घेतला. देशाच्या विविधतेत एकता असल्याच्या आपल्या ओळखीबाबत आपल्याला गर्व असल्याचंही राष्ट्रपती म्हणाले. इंदिरा गांधी मेमोरियल व्याख्यानात आज ते सहभागी होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 2 दिवसांच्या केरळ दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात आज त्यांच्या हस्ते माजी मुख्यमंत्री आर. शंकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार आहे. त्यानंतर त्रिशूर इथं त्यांची जाहीर सभा होणार आहे. उद्या कोची इथं आयोजित करण्यात आलेल्या तिन्ही सेना दलांच्या कमांडरांच्या संयुक्त संमेलनात ते सैन्य दलापुढील कार्यात्मक आव्हानं आणि धोरण यासंदर्भात विचारविनिमय करणार आहेत. देशोधडीला लागलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य शासनानं 20 कोटी रुपयांचं कर्ज काढावं आणि शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमुक्ती द्यावी, अन्यथा अधिवेशन चालू देणार नाही असा इशारा विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी दिला. परभणी जिल्ह्यातील पाथरी इथं पक्षाच्या वतीनं आयोजित शेतकरी मेळाव्यात काल मुंडे बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारनं सत्तेवर येण्याअगोदर शेतकऱ्यांना 800 दिनाचं स्वप्न दाखवलं होतं. प्रत्यक्षात मात्र असं घडलं नाही. उलट दोन्ही सरकारं शहरांच्या विकासासाठी अधिक जोर देत आहेत असा आरोप मुंडे यांनी केला. शेजारील कर्नाटक आणि गुजरातला केंद्रानं भरीव मदत केली, मात्र त्यांचीच सत्ता असलेल्या महाराष्ट्रासोबत दुजाभाव केला. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 25,000 रुपये तात्काळ देण्यात यावेत आणि त्यासाठी शासनानं वेळ पडल्यास कर्ज काढावं असंही मुंडे म्हणाले. मुस्लिम आणि मराठा समाज अतिशय मागासलेले आहेत. मागासांना आरक्षण देण्याची तरतूद भारतीय राज्यघटनेत करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं मराठा समाजाला 16% तर मुस्लिम समाजाला 15% आरक्षण दिलं जावं अशी मागणी MIM संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मोईन सय्यद यांनी केली आहे. विविध मागण्यांसाठी आज विधानभवनावर मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं काल नागपूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गुजरातच्या धर्तीवर राज्यात सर्वत्र दारूबंदी लागू केली जावी, वक्फ बोर्ड कमिटीची स्थापना केली जावी अशा मागण्याही सय्यद यांनी केल्या. कला, साहित्य, विज्ञान, कृषी यासह प्रत्येक विषयात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना असलेली रुची आणि हे विषय जाणून घेण्याची चिकित्सक वृत्ती यातून पवार यांचा जिज्ञासूपणा दिसतो. त्यामुळे लोकनेते म्हणून शरद पवार आपल्याला भावतात अशा शब्दात दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शरद पवार यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पुण्यात आयोजित केलेल्या शरद व्याख्यानमालेचं उद्घाटन करून त्यातलं पहिलं पुष्प MIT सभागृहात गुंफलं, त्यावेळी प्रमुख वक्ते म्हणून जब्बार पटेल बोलत होते.
चित्रपट, साहित्य क्षेत्रातला पवारांचा व्यासंग आपण अनुभवला आहे. कलेतला आविष्कार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपण्यासाठी पवार यांनी नेहमीच प्रोत्साहित केलं आहे. मोठ्या पदावर पोचल्यावरही मातीचा गंध न विसरलेला हा नेता असल्याचंही त्यांनी सांगितलं. शरद पवार यांचं सिनेमा आणि कला क्षेत्रातलं योगदान या विषयावर बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलं. विश्वशांती केंद्र, आळंदी, मायसर्स MITचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कोणताही प्रश्न हाताळण्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी समजून घेणारा तसंच प्रश्नाच्या मुळाशी जाणारा हा नेता असल्याचं ते म्हणाले. सर्वसामान्यांना, शेतकऱ्यांना संगणकाचा कसा उपयोग होईल हे जाणून घेण्यासाठी पवार आपल्याशी चर्चा करतात असं संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर यांनी सांगितलं. विज्ञान, तंत्रज्ञान आणि शरद पवार या विषयावर ते बोलत होते. पुणे शहराचा स्मार्ट सिटी प्रकल्प आराखडा आज महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत मंजुरीसाठी ठेवण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी याकडे विशेष लक्ष दिल्यानं हा आराखडा तातडीनं महापालिकेत मांडला जाणार असून तो मंजूर होईल अशी पुणेकरांना आशा आहे. हा आराखडा तयार करण्यासाठी जवळपास 25 कंपन्या, स्वयंसेवी संस्था, अनेक तज्ज्ञ, शासकीय अधिकारी तसंच विद्यार्थ्यांनीही आपला सहभाग नोंदवला. सेव्ह स्मार्ट पुणे या सामाजिक संघटनेच्या आवाहनाला प्रतिसाद देत काल पुण्यातल्या नागरिकांनी शनिवारवाड्याजवळ एकत्र येत या प्रकल्पाला आपला पाठिंबा दर्शवला. यावेळी तरुणांची उपस्थिती लक्षणीय होती. पुणे स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांनी यावेळी केलं. ST महामंडळाच्या प्रवासी संख्येत गेल्या वर्षभरात 11 कोटींची घट झाली असून महामंडळाला 382 कोटी रुपयांचा तोटाही झाला आहे. जुनाट बसगाड्या, प्रवास भाड्याबाबत खाजगी वाहतूकदारांची स्पर्धा तसंच अवैध खाजगी वाहतूक यामुळे ST महामंडळानं नुकसान होत असल्याची माहिती शासन पत्रिकेत देण्यात आली आहे. दर 4 वर्षांनी होणारा कामगार करार, इंधन दरवाढ, महागाई भत्त्यातील वाढ यामुळे काही वर्षांपासून महामंडळ तोट्यात चालत आहे. या परिस्थितीवर उपाय शोधण्यासाठी शासन स्तरावर पावलं उचलायला सुरुवात झाली आहे. प्रवासी वाढवा योजना, आरामदायी आसान व्यवस्था, वातानुकूलित शिवनेरी बसगाड्यांची खरेदी, 24 समाज घटकांना भाडे सवलत असे उपाय राबवले जाणार आहेत. खाजगी वाहतुकीच्या तुलनेत भाडं कमी करावं अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. जगातल्या प्रगत देशांमध्ये कर आणि राष्ट्रीय उत्पन्न यांचं प्रमाण 20% जास्त असल्यामुळे तिथलं जीवनमान उंचावलं आहे. भारतात हे प्रमाण 17% असल्यामुळे आपला देश श्रीमंत असूनही जीवनमान सामान्य आहे. त्यासाठी आर्थिक साक्षरता, कर प्रणालीबाबत जागरूकता आणि बँकिंग व्यवस्था वृद्धिंगत होण्याची गरज आहे, असं मत अर्थपूर्ण या नियतकालिकाचे संपादक यमाजी मालकर यांनी काल हिंगोली इथं व्यक्त केलं. हिंगोली जिल्हा कर सल्लागार संघटना आणि अर्थक्रांती प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेल्या देशाला गरज अर्थक्रांतीची या विषयावरच्या व्याख्यानात त्यांनी हे मत व्यक्त केलं. राष्ट्राच्या आर्थिक बळकटीसाठी कर प्रणाली सोपी करणं, बँक व्यवहार कर सुरू करणं, 50 रुपयांपेक्षा अधिक मूल्याच्या नोटा रद्द करणं, 2000 रुपयांवरील व्यवहार बँक माध्यमातूनच करणं आणि 50 रुपयांच्या माध्यमातून रोखीनं व्यवहार करणाऱ्या नागरिकांवर कर न लावणं ही पंचसूत्री आवश्यक आहे. केंद्र सरकारनं या पंचसूत्रीवर लक्ष केंद्रित केलं असून त्याचे चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतील असा विश्वास मालकर यांनी यावेळी व्यक्त केला. राज्य सरकारच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या जलयुक्त शिवार अभियानाचा लाभ घेत अनेक शेतकऱ्यांनी पाणी टंचाईवर मात करत शेतीही फुलवली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या शशी फुंडकर यांनाही असाच फायदा झाला आहे, त्याचीही यशोगाथा.
जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत 100 कोटी रुपये खर्च करून बुलडाणा जिल्ह्यातल्या 340 गावांमध्ये शेततळी तसंच सिमेंट बंधारे बांधण्यात आले आहेत. या सिमेंट बंधाऱ्यांमध्ये पाणी थांबल्यानं परिसरातल्या विहिरींच्या पाण्याची पातळीही वाढली आहे. त्यामुळे हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली येऊन इथले शेतकरी तूर, कापूस, भाजीपाला तसंच फळांचंही उत्पादन घेऊ लागले आहेत. येऊलखेड गावच्या शशी फुंडकर या शेतकऱ्यांनी शेततळ्याच्या सहाय्यानं एकरी 3 लाख रुपये उत्पन्न घेतलं आहे.
त्या शेततळ्याच्यामुळे माझा फायदा हा झालेला आहे. मी कॉटनसुद्धा घेतलेला आहे आणि शेडनेट घेऊन ढोबळी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. त्याच्यामुळे माझं आर्थिक उत्पादनात 3 लाख वाढलेलं आहे माझं. याच्या आधी माझं उत्पादन जवळपास 50 ते 60,000 होतं. इथं खारपान पट्टा असल्यामुळे इथं गोड्या पाण्याची सुविधा झाली. जे पावसाचं पाणी आहे ते त्याच्यामध्ये साचलं आणि तेच पाणी देऊन मी माझं पीक वाचवलेलं आहे.
फुंडकर यांना या संदर्भात कृषी विभागाचंही मार्गदर्शन लाभलं आहे.
जवळपास 320 गावांमध्ये आतापर्यंत कामं करण्यात आली आणि या कामांमुळे जो काही जलसाठा उपलब्ध झाला त्या जलसाठ्यामुळे जवळपास 19,500 हेक्टरला संरक्षित सिंचनाची सोय उपलब्ध झाली. यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी ठिबक व तुषारचा सुद्धा वापर केलेला आहे आणि आज मिती जिल्ह्यात एक की दोन गावांमध्ये फक्त टँकर सुरू आहेत आणि ही जी परिस्थिती आहे ही मार्चपर्यंत तरी अशीच राहील.
फुंडकर यांच्याप्रमाणेच प्रत्येक शेतकऱ्यानं या योजनेचा लाभ घेऊन आपली प्रगती साधावी हीच अपेक्षा.
जळगाव जिल्ह्यातल्या पारोळा इथले हस्तशिल्प कारागीर छोडू जडे यांना केंद्र शासनाच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या हस्तकला विभागातर्फे देण्यात येणारा राष्ट्रीय शिल्प गुरु पुरस्कार राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते दिल्लीत नुकताच प्रदान करण्यात आला. 1 लाख रुपये, ताम्रपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. धातूवर हस्तकलेचं काम करताना जडे कोणत्याही यंत्राचा आधार घेत नसून अत्यंत बारीक कलाकुसरीचं नक्षीकामही हुबेहूब हातांनी कोरतात. या व्यवसायात जडे यांची ही 6वी पिढी असून एकाग्रता आणि कठोर परिश्रम हेच या व्यवसायाच्या यशाचं गमक असल्याचं जडे यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं.
आज 300-350 वर्षापासून चालत आलेली ही कला आम्हाला एक प्रकारे परमेश्वराची देणगीच आहे. तर ही कला आता ही लुप्त होत चालली आहे. ह्या कलेला लुप्त होण्यापासून वाचवण्यासाठी शासनाने जर ठोस पावलं उचलली तर ही कला कायमस्वरूपी अजून पुढे चालत राहील असं आम्हाला आशा वाटते.
दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांच्या आणि ग्रामस्थांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी राजीव गांधी जीवनदायी योजनेच्या माध्यमातून लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यातल्या माकेगाव इथं काल एका मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. तालुक्यातल्या 8 गावातल्या 600 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. जिल्ह्यात ठिकठिकाणी अशा प्रकारची मोफत आरोग्य शिबिरं राबवली जावीत असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण यांनी उद्घाटन प्रसंगी केलं. समाजात व्यसनमुक्ती होऊन निरोगी जीवनाचा लाभ सर्वांना व्हावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. त्यादृष्टीनं ग्राम सुरक्षा दलाची स्थापना करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. शास्त्रीय आणि उपशास्त्रीय संगीत क्षेत्रात प्रतिष्ठेचा समजल्या जाणाऱ्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाची काल रात्री पुण्यात सांगता झाली. यंदा या महोत्सवाचं 63वं वर्ष होतं. काल या महोत्सवाच्या चौथ्या आणि अखेरच्या दिवसाची सुरुवात पंडित भीमसेन जोशी यांचे शिष्य पंडित उपेंद्र भट यांच्या पुरिया धनश्री रागानं झाली. त्यानंतर त्यांनी तराणा सादर केला.
ಸಂಖ್ಯೆಯಿಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುತಬಾರೆ, ಸಂಖ್ಯೆಯಿಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುತಬಾರೆ, ಕುಂಕುಮಾರ್ಚಿತೆ ಪಂಕಜಲೋಚನೆ ವೆಂಕಟರಮಣನ ಕುಂಕಜರಾಣಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಸೌಭಾಗ್ಯದ ಸೌಭಾಗ್ಯದ
जयपूर अत्रोली घराण्याच्या गायिका डॉक्टर भारती वैशंपायन यांनी 3 तालातली बंदिश आणि दादरा सादर करून मैफलीतले अनोखे रंग भरले. त्यानंतर पद्मा देशपांडे यांनी मधुवंती रागानं मैफलीला प्रारंभ करून अखेर तराणा सादर केला.
आई रे सजनिया सावन की, आई रे सजनिया सावन की ऋतु, आई रे सजनिया सावन की ऋतु आये रे सजनिया, सावन की ऋतु आये रे सजनी.
पूर्वलौकिकाप्रमाणे यंदाही अनेक प्रथितयश आणि नवोदित कलाकारांनी या महोत्सवात आपलं कौशल्य पणाला लावून रसिकांना तृप्त केलं. मराठी साहित्य, चित्रपट, राजकारण आणि समाजकारणात कवी, गीतकार, कथा पटकथाकार, कादंबरीकार, नाटककार, संपादक, वक्ता, स्वातंत्र्यसैनिक आणि राजकारणी असं बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे गदी माडगुळकर. या महाराष्ट्र वाल्मिकीची आज 38वी पुण्यतिथी.
गजानन दिगंबर माडगुळकर अर्थात ग. दि. मा मराठी साहित्य क्षेत्रातला महाकवी. वयाच्या 16-17व्या वर्षी गदिमांनी मराठी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. ब्रह्मचारी, ब्रँडीची बाटली यासारख्या चित्रपटात त्यांनी सहाय्यक नट म्हणून भूमिका केल्या. भक्त दामाजी, पहिला पाळणा या चित्रपटामध्ये त्यांना पहिल्यांदा गीत लेखनाची संधी मिळाली. त्यानंतर लोकशाहीर रामजोशी या चित्रपटात त्यांनी कथा, पटकथा, संवाद, गीत अशी चौफेर कामगिरी बजावली. मराठी चित्रपटांसाठी त्यांनी 157 पटकथा आणि 2000हून अधिक गाणी लिहिली. वंदे मातरम, गुळाचा गणपती, जगाच्या पाठीवर, प्रपंच, मुंबईचा जावई यासारख्या अनेक चित्रपटांचा यात समावेश आहे. गदिमा, सुधीर फडके आणि राजा परांजपे या त्रिकुटानं त्यावेळी मराठी चित्रपटांमध्ये सुवर्णकाळ निर्माण केला. त्याबरोबरच हिंदी चित्रपटसृष्टीतही 25 पटकथा लिहून गदिमांनी आपला ठसा उमटवला. व्ही. शांताराम यांचा दो आखे बारह हात, नवरंग, गूंज उठी शहनाई, तूफान और दिया हे चित्रपट पटकथाकार म्हणून गदिमांचेच. शाहीर कवने, पोवाडे लिहून त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात अप्रत्यक्षपणे का होईना पण आपलं योगदान दिलं. गदिमांनी स्वतः शब्दबद्ध केलेलं आणि सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेलं गीत रामायण वर्षभर अखंडितपणे चाललेला आकाशवाणीच्या इतिहासातला एकमेव कार्यक्रम ठरला आणि त्यातूनच गदिमांना महाकवी आणि आधुनिक वाल्मिकी असं संबोधलं जाऊ लागलं. भारत सरकारनं त्यांना पद्मश्री देऊन गौरवलं.
दैव जात खे फरता, दैव जात दुःखे फरता, दोष न कुणाचा
संगीत नाटक अकादमी आणि विष्णुदास भावे सुवर्णपदक पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचे ते मानकरी ठरले. सहज सोपे शब्द, भावसंपन्न आणि मनाला साद घालणाऱ्या गीतरचनांमुळे आजही गदिमा मराठी रसिकांच्या मनात अजरामर आहेत.
पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा.
दोष ना कुणाचा.
आता हवामान वृत्त. हवामानात झालेल्या बदलामुळे संपूर्ण हिमाचल प्रदेशात तापमानात घट झाली आहे. त्यामुळे थंडीचा प्रकोप जाणवत आहे. धरमशाला इथं मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी झाली आहे. राजधानी सिमला इथं 35.4 मिलीमीटर इतका पाऊस पडला. तसंच कमीत कमी तापमान 3 सेल्सिअस अंश इतकं नोंदवलं गेलं. मनाली इथं 39 मिलीमीटर पावसासह 6 सेंटीमीटर इतकी बर्फवृष्टीही झाली आहे. हरियाणा आणि पंजाबमध्येही तापमानात घट झाल्यानं तिथंही थंडी वाढली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सर्वपक्षीय बैठकीत सरकार आणि विरोधक यांच्यातला तिढा सुटला. 16,000 कोटींच्या पुरवणी मागण्यांवर विधानसभेत चर्चा सुरू. संसदेच्या दोन्ही सदनांमध्ये आजही गोंधळाचं वातावरण. गदारोळातच परराष्ट्र मंत्र्यांचं पाक दौरा निवेदन सादर. संसदेच्या कामकाजात होणाऱ्या अडथळ्यांबाबत राष्ट्रपतींकडून चिंता व्यक्त. चर्चेच्या माध्यमातून जनहिताचे निर्णय घेण्याची अपेक्षा. सुरेल स्वरांनी रसिक तृप्त. सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाची सांगता. आणि उत्तर भारतात थंडीची लाट. मनाली धरमशाळा इथं बर्फवृष्टी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.